श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आज नशिबाचा खेळ तुमच्या बाजूने असेल की एखादा अनपेक्षित धक्का मिळेल? आज तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होणार का? ग्रहांची हालचाल कशी साथ देईल? आज कोणता क्षण ठरणार शुभ? करिअर, प्रेम व आरोग्य या क्षेत्रात मेहनतीचे फळ मिळेल का? आज नक्की काय सांगते तुमची रास? चला तर मग सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, कौटुंबिक वातावरण स्थिर ठेवावे. अचानक धनलाभाचा योग. प्रकृतीत सुधारणा होईल. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक करू नका. जोडीदाराची साथ मोलाची ठरेल. पालकांचे शुभाशीर्वाद मिळतील. व्यावसायिक गुंतवणूक लाभदायक ठरेल. मिळकतीचे नवीन स्रोत उपलब्ध होतील. दिवस आपल्या मर्जीप्रमाणे घालवाल. लाभाच्या संधी प्राप्त होतील. वृषभ, आजचा दिवस यशकारक ठरेल. वैवाहिक जीवन सुखमय राहील. मेहनतीचा योग्य मोबदला मिळेल. चांगला आर्थिक लाभ होईल. पथ्यपाणी चुकवू नये. कामाचा जोर वाढेल. जोडीदाराच्या प्राप्तीत वाढ होईल. खेळीमेळीतून सत्कार्य कराल. व्यवहार कुशलता दाखवावी. समोरील संधी ओळखायला शिका. वाणीवर ताबा ठेवणे हिताचे ठरेल. मिथुन, कौटुंबिक अडचणीतून मार्ग काढाल. कामाचा उरक वाढेल. उगाच रागराग करू नका. वरिष्ठांना नाराज करून चालणार नाही. मुलांचे वागणे पटेल. दैनंदिन कामात चालढकल करू नका. प्रसंग ओळखून सामाजिक कार्य करा. जोडीदार तुमची इच्छा पूर्ण करेल. अंगमेहनतीची कामे कराल. उगाच नसत्या काळज्या करत बसू नका. कर्क, अधिकारी वर्गाचा पाठिंबा मिळेल. हातातील कामे योग्य रीतीने पार पडतील. समस्यांचे निराकरण होईल. सकारात्मक परिणाम दिसून येतील. मैत्रीत मतभेद आड आणू नका. कामे सुरळीत पार पडतील. झोपेची काळजी घ्या. एखादी महत्त्वाची इच्छा पूर्ण होईल. मन प्रसन्न राहील. लाभाचे योग जुळून येतील. सिंह, विद्यार्थ्यांनी एकाग्रता ठेवावी. उद्योगात जोखीम पत्करू नका. पराक्रमाला वाव आहे. विरोधकांचा त्रास कमी होईल. मानसिक चंचलता जाणवेल. अतिउत्साह दाखवायला जाऊ नका. अडचणींवर खंबीरपणे मात कराल. नातेवाईकांचे प्रश्न सोडवावे लागतील. जोडीदाराची बाजू वरचढ ठरू शकते. वेळेचे महत्त्व ठेवावे.
कन्या, कौटुंबिक वातावरण खेळते राहील. पती पत्नीमध्ये गैरसमज वाढू शकतात. दिवसाच्या पूर्वार्धात चांगली कामे करावीत. परिस्थितीनुरूप बदलावे लागेल. जबाबदाऱ्या वाढू शकतात. हितशत्रूंचा त्रास संभवतो. आपल्या भावना उत्कृष्ट पद्धतीने मांडाल. अनावश्यक चिंता करत बसू नका. शब्द मांडताना सावध राहा. तूळ, ध्यानधारणा करावी. केवळ आपल्या कामावर लक्ष केंद्रित करा. महत्त्वाचे निर्णय घेताना अडचणी येऊ शकतात. सामाजिक हितसंबंध सुधारतील. दिवसभर आत्ममग्न राहाल. आवडत्या गोष्टी करायला मिळाल्याने आपण खुश असाल. वरिष्ठांकडून कौतुक केले जाईल. आपले मत इतरांना पटवून द्याल. एखादा महत्त्वाचा निर्णय घेता येईल. वृश्चिक, सर्वांना प्रेमाने जिंकून घ्याल. धावपळ करावी लागू शकते. थोडी जास्त मेहनत घ्यावी लागेल. दिवसाच्या उत्तरार्धात परिस्थिती नियंत्रणात येईल. दिवस आव्हानात्मक असेल. प्रेमातील व्यक्तींनी सबुरी बाळगावी. जमिनीचे व्यवहार पूर्ण होतील. प्रलंबित येणे वसूल होतील. मित्रांची योग्य वेळी मदत होईल. धनु, ज्येष्ठांच्या सेवेची संधी दवडू नका. आनंद मिळवू शकाल. संवादाने प्रश्न सुटू शकतील. नवीन गोष्टी अनुभवास येतील. विरोधक परास्त होतील. नवीन ओळखी मित्रत्वात बदलतील. सामाजिक मान वाढेल. एखादा महत्त्वाचा निर्णय घेऊ शकाल. विवाहाची बोलणी पुढे सरकतील. समोरच्या व्यक्तीवर आपला प्रभाव पडेल. मकर, संपर्कातील लोकांशी जवळीक वाढेल. विरोधक परास्त होतील. दिवस कामात घालवाल. आपण आणि आपले काम एवढेच पहा. मित्रांशी वादाचे प्रसंग येऊ शकतात. कष्टाला पर्याय नाही. नोकरदार वर्गाच्या समस्यांचे निराकरण होईल. करमणुकीत वेळ घालवाल. कपटी लोक ओळखून वागा. विनाकारण खर्च होणार नाही याकडे लक्ष द्या. कुंभ, मुलांच्या सहवासातून आनंद मिळेल. अधिकाऱ्यांच्या रोषाला बळी पडू नका. उधारीचे व्यवहार नकोत. नवीन योजनांवर काम कराल. कार्यक्षेत्रात नवीन मत मांडाल. रागावर नियंत्रण ठेवणे हिताचे ठरेल. हातातील कलेला वाव मिळेल. किरकोळ जखमांकडे दुर्लक्ष करू नये. जवळच्या ठिकाणी फिरायला जाल. नवीन ओळखी लाभदायक ठरतील.
मीन, स्वभावातील उधळेपणा ओळखावा. जनसंपर्कात भर पडेल. कुटुंबातील लोकांच्या गरजा लक्षात घ्याव्यात. मनोबल वृद्धिंगत होईल. चटकन नाराजी दर्शवू नका. दुपारनंतर परिस्थितीत सुधारणा होईल. एकांत हवा हवासा वाटेल. मनात एक अनामिक भीती राहील. कामाच्या ठिकाणी अधिकाराने वागाल. जे मिळेल ते पदरात पाडून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.